नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कमी वेळात म्हणजे अवघ्या पाच ते दहा सेकंदात वर्ग काढण्याची सोपी पद्धत अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मॅथ आणि REASONING या विषयावरील मिळत जातील. चला सुरू करूया. हे वर्ग वर्ग म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला स्क्वेअर म्हणतो आणि आपण शालेय जीवनामध्ये वर्ग कसे काढतात हे शिकलेलो आहे. एखाद्या संख्येस त्या संख्येने गुण गुणल्यास येणारा जे गुणाकार असतो आपण त्याला वर्ग असे म्हणतो. उदाहरणार्थ उदाहरणार्थ दोनचा वर्ग जर आपल्याला काढायचा झाला, दोनचा वर्ग, तर आपण त्याला दोन गुणिला दोन म्हणजेच चार, चार हा दोनचा काय असतो तर वर्ग असतो. आणि असंच आपण समजा जर म्हणलं तर अकराचा वर्ग काय आहे तर आपण काय करतो, अकरा गुणिला अकरा करतो आणि अकराने अकराला गुणल्यावर एकशे एकवीस येते, तर एकशे एकवीस हा त्याचा वर्ग असतो. आता ही झाली जुनी पद्धत. आता आपण नवी पद्धत म्हणजे जे की सोपी पद्धत आहे वर्ग काढण्याची ती शिकणार आहोत. तर वर्ग काढण्याची सोपी पद्धत, वर्ग काढण्याची सोपी पद्धत. आता आपल्याला जर म्हणलं एक्केचाळीसचा वर्ग काढा, एक्केचाळीसचा वर्ग, तर आपण काय करणार, सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे एक्केचाळीसला एक्केचाळीसने गुणणे म्हणजे काय होते, त्याचा वर्ग होते. ठीक आहे, तर मग आपण काय करणार, एक्केचाळीसने पहिले याला गुणणार, नंतर याला गुणणार. आपल्याला एक्केचाळीसचा पाढा येतो नाही येत, मग आपण त्याच्यापेक्षा सोपी पद्धत काय आणखीन काय करणार, एकने एकला गुणणार, एकने चारला गुणणार, इथं आपण क्रॉस देणार, चारने एकला गुणणार, चार एक चार, चार चौक सोळा, आणि याची काय करणार, बेरीज करणार, एक आठ सहा एक, म्हणजे एक्केचाळीसचा वर्ग किती होईल, एक हजार सहाशे एक्क्याऐंशी. आता आपण एक सोपी पद्धत बघूया. आता आपल्याला माहिती आहे एक्केचाळीसमध्ये एक हा एकक स्थानी आहे, एकचे स्थान हे एकक स्थान आहे आणि चारचे स्थान हे दशक स्थान आहे. त्यामुळे आता इथं आपली एक पद्धत आहे. सोप्या पद्धतीमध्ये काय करायचं, पहिले एकक स्थानच्या एकक स्थानच्या स्थानी जो अंक आहे त्या अंकाचा काय करायचा, वर्ग घ्यायचा. एकचा वर्ग काय होतो तर एक होतो. ठीक आहे, नंतर काय करायचं, दशक स्थान आणि एकक स्थान यांचा काय करायचा, गुणाकार करायचा व त्याची काय करायची डबल, म्हणजे चार एक चार, चारचे डबल आठ, इथं आठ जसाच तसा लिहून टाकायचा. आणि नंतर आपण तिसऱ्या स्टेपमध्ये काय करतो, दशक स्थानच्या दशक स्थानच्या स्थानी जो अंक आहे त्याचा काय करतो आपण वर्ग करतो. म्हणजे इथं आहे चार, चारचा वर्ग किती होता सोळा. हे आपलं उत्तर एक हजार सहाशे एक्क्याऐंशी. आता ही पद्धत तुम्हाला सोपी वाटली असेल तर आता आपण इथं ही जी तुम्हाला सांगितलं ही तुम्हाला इथं सोप्या पद्धतीने लिहून देतो. सर्वप्रथम काय करायचं तर एकक स्थानच्या अंकाचा वर्ग. दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं, दशक स्थान व एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार व त्याची दुप्पट, म्हणजे त्याला गुणीला दोन करायचं. तीन नंबरच्या स्टेपमध्ये काय करायचं, जो दशक स्थानी अंक आहे, दशक स्थानाचा अंक आहे त्याचा वर्ग घ्यायचा. म्हणजेच आपला इथं हे होऊन जाईल, काय होऊन जाईल की आपण जी कोणती संख्या आहे मोठी त्या संख्येचा आपण तिथं काय आहे वर्ग भेटेल. ठीक आहे, आता आपण बघूया छप्पनचा वर्ग बघूया. छप्पन ही आपल्याला माहीत आहे मोठी संख्या आहे, काही नाही आहे इथं छप्पन घ्यायचे. छप्पनचे दोन भाग करायचे, एक दोन. पहिले या एकक स्थानचा आपल्याला माहिती आहे सहा आहे, एकक स्थानचा वर्ग काढायचा. छत्तीसचा होते छत्तीस येतात, सहाचा वर्ग होतो छत्तीस, छत्तीसशे सहा, हातचे आले तीन. आणि दशक स्थान आणि एकक स्थानचा आपण काय करतो गुणाकार, म्हणजे पाच गुणिला सहा किती होतात तीस, तीसची डबल म्हणजेच तीस गुणिला जर आपण दोन केलं तर इथं किती येते साठ, म्हणजेच इथं किती होते साठ, साठ आणि हातचे तीन म्हणजे त्रेसष्ट, त्रेसष्टचे तीन हातचे आले सहा. पाचचा वर्ग घ्यायचा पंचवीस, पंचवीस आणि पाच किती होतात एकतीस, म्हणजेच हे आपले उत्तर असेल छप्पनचा वर्ग तीन हजार एकशे छत्तीस. आता आपण आणखीन एक बघूया एक्झाम्पल्स, दोन तीन एक्झाम्पल्स बघून घेऊ आपण इथं. हे आपलं पहिल्या नंबरचं एक्झाम्पल. आता आता इथं दुसरं घेऊ. इथं आपण घेऊया सहासष्ट म्हणजेच चोपन्नचा वर्ग घेऊया इथं, चोपन्नचा वर्ग. आता इथं आपण पहिल्या स्टेपनुसार घेऊया. हे आहे आपलं एकक स्थान, ठीक आहे, चार हा आपला एकक स्थानी आहे आणि आपला ह्या पाच हा दशक स्थानी आहे.
ठीक आहे, एवढं तुम्हाला समजलं. आता पहिले स्टेप काय म्हणते, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग. ठीक आहे, एकक स्थानच्या जागी कोणता आहे आपला, इथं लिहितो मी स्टेप. एकक स्थानच्या जागी आपला चार आहे, म्हणून आपण इथं काय करू, चारचा वर्ग काढू, सोळा होते तर सोळाशे आपण इथं सहा घेऊ. ठीक आहे, हातचा आला एक, सहा कटला एक राहिला. आता आपण दशक स्थान आणि एकक स्थान यांचा काय करतो गुणाकार, म्हणजे पाच चौक वीस आणि त्याची डबल, पाच चौक वीस आणि त्याची डबल केली तर किती होता इथं चाळीस. म्हणजेच इथं आपण काय करतो, पाच गुणीला दुसऱ्या स्टेपमध्ये पाच गुणीला चार आणि त्याची करतो आपण डबल, पाच चौक होतात वीस, वीस आणि त्याची डबल केली तर इथं होतात चाळीस, चाळीस आणि ही एक एक्केचाळीस, एक्केचाळीस ही एक, हातचे आले चार, हातचे आले चार. नंतर काय करतो आपण दशक स्थानच्या अंकाचा काय करतो वर्ग करतो. दशक स्थानच्या अंकाचा वर्ग म्हणजेच किती येते, पाचचा वर्ग येतो इथं पंचवीस. ही आपली तिसरी स्टेप. आपण काय केलं, पाचचा वर्ग केला पंचवीस, पंचवीसमध्ये चार टाकले किती होतात एकोणतीस होतात आणि चोपन्नचा वर्ग आपला दोन हजार एकशे नऊशे सोळा होतो, दोन हजार नऊशे सोळा होतो. असेच आपण तीन नंबर तीन नंबरमध्ये जर घ्यायचं झालं तर आपण याच्यामध्ये घेऊ शकतो कोणती पण संख्या घेऊ शकतो आपण. आता समजा नव्याण्णव घेऊया. आता नव्याण्णवला समजा आपल्याला नव्याण्णव गुणिला नव्याण्णव करायला खूप वेळ लागतो, म्हणून ही सोपी पद्धत आहे आपली. आपण सर्वप्रथम काय करतो, याचे दोन भाग म्हणजे दोन हे करून टाकतो, त्याला दोन भागामध्ये डिवाईड करतो, नऊ नऊ. हे झालं एकक स्थान, हे आपलं एकक स्थान आहे. ठीक आहे, हे आपलं दशक स्थान आहे. ठीक आहे, एकक स्थान आणि दशक स्थान आहे. मग आपण सर्वप्रथम काय करतो, एकक स्थानचा वर्ग घेतो. ए नऊचा वर्ग किती आहे एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीशी एक, हातचे आले आठ. ठीक आहे, हातचे येतात आठ. आता आपण काय करतो, दशक स्थान आणि एकक स्थानचा गुणाकार नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीची डबल करतो आपण इथं. एक्क्याऐंशीची डबल करताना दोन आणि हे सोळा, एकशे बासष्ट, एकशे बासष्ट आणि हे आठ, हे होतात एकशे सत्तर, एकशे सत्तरशे शून्य, हातचे आले सतरा, हातचे आले सतरा, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी सतरा, आठ नऊ इथं होतात अठ्ठ्याण्णव, नऊ हजार आठशे एक. हे आपलं काय असणार, नव्याण्णवचा वर्ग असणार. ठीक आहे, आता जर समजा एकक स्थानी पाच असेल, आता आपला हे दुसरा रूल आहे, एकक स्थानी जर पाच असेल, एकक स्थानी पाच असेल तर आता मित्रांनो हे सर्वात सोपी आहे. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर सर्वप्रथम काय करायचा, या पाचचा वर्ग घ्यायचा पंचवीस आणि हा जो दोन आहे याच्या समोरील संख्या घ्यायची, म्हणजेच दोन गुणिला तीन याच्या समोरील संख्येचा गुणाकार करायचा.
याच्या समोरील संख्येचा गुणाकार करायचा, बे त्रिक सहा म्हणजे हे झालं सहाशे पंचवीस. हे झालं एक्झाम्पल आपलं दुसरं पहिलं. आता दुसरं एक्झाम्पल बघूया. आता आपण पस्तीस जर घेतलं तर पस्तीसचा वर्ग जर आपल्याला विचारलं तर हे अत्यंत हे चिल्लर आहे, म्हणजे सोपं आहे. इथं काय करायचं, पाचचा वर्ग घ्यायचा पंचवीस, तीनच्या समोर आपल्याला माहीत आहे चार आहे, मग तीन आणि चारचा काय करायचा गुणाकार करायचा, तीन चारचा गुणाकार येतो बारा, हे झालं बाराशे पंचवीस याचं उत्तर. आता असेच तीस तिसरा नंबरचं उदाहरण जर समजा आपण घेतलं पंचावन्न, ठीक आहे, पंचावन्नचा वर्ग जर आपल्याला विचारलं काहीच नाही करायचं, जिथे एकक स्थानी आपल्याला पाच दिसतो त्याचा पाचचा वर्ग घ्यायचा आणि याच्या समोरील संख्या घ्यायची. पाचच्या समोरील संख्या आहे सहा, म्हणून सहा पंचे तीस केलं तर तीन हजार पंचवीस हे आपला पंचावन्नचा काय असेल वर्ग असेल. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी झिरो असल्यास वर्ग काढण्याची सोपी पद्धत. आता इथं आपल्याला संख्या दिलेली आहे समजा दहा, दहाचा वर्ग जर आपल्याला विचारलेला आहे तर आपल्याला दहा या संख्येच्या एकक स्थानी काय दिसत आहे तर शून्य दिसत आहे. ठीक आहे, तर मग इथं काय करायचं, दहाच्या एकक स्थानी जर शून्य आहे तर दोन शून्य इथं लिहून टाकायचे आणि जे आपल्या दशक स्थानचा अंक उरतो एक, त्याचा काय करायचा वर्ग करायचा, एकचा वर्ग एकच होतो. ठीक आहे, म्हणजे दहाचा वर्ग हा आपला शंभर असेल. तसेच दुसऱ्या नंबरचं इथं जर समजा आपल्याला विचारलं वीसचा वर्ग, वीसचा वर्ग जर विचारलं तर काय करायचं, वीसच्या एकक स्थानी आपल्याला शून्य दिसत आहे, दोन शून्य लिहून टाकायचे आणि दशक स्थानी आपला चार आहे, आपला दोन आहे, तर त्याचा वर्ग करायचा, दोनचा वर्ग होतो चार. तसेच तीन नंबर, तीन नंबर जर आपल्याला विचारलं चाळीसचा वर्ग तर आपल्याला माहीत आहे चाळीस या संख्येच्या एकक स्थानी काय आहे शून्य आहे, तर काय करायचं इथं दोन वेळेस शून्य लिहून घ्यायचे आणि जो आपला उरलेला दशकस्थानी आहे चार आहे, चारचा वर्ग करायचा तो होतो सोळा आणि चाळीसचा वर्ग जर चाळीसचा वर्ग मग होतो सोळाशे. ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही संख्येचे ज्याच्या शेवटी शून्य आहे किंवा ज्याच्या एकक स्थानी शून्य आहे त्याचे वर्ग काढू शकता. जसं की तुम्ही आता नव्वदचा वर्ग, नव्वदचा वर्ग किती होईल, आपला एकशे वीसचा वर्ग किती होईल, याचे उत्तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि एक तुम्हाला मी सांगतो, आपण इथं एकशे तीसचा वर्ग बघूया. एकशे तीसचा वर्ग काढत असताना आपल्याला माहीत आहे एकशे तीसच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणून इथं दोन शून्य देऊन द्यायचे आणि तेराचा वर्ग आपल्याला माहिती आहे एकशे एकोणसत्तर आहे, म्हणजेच एकशे तीसचा वर्ग हा सोळा हजार नऊशे असेल. ठीक आहे, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.